त्याला आमच्या काकी भरले की काकी भरले भरले काकी भरले.
गोमाप्पाजी, तुम्ही या एकाच लुंगीवर हनीमून करणार?
एकदम सोपा की हो. आमच्या बापानं तीन मॅरेज आणि तीन हनीमून एकाच लंगीवरती केला की हो. तेव्हा आमची कचोरी टपोरी कुठे आहे जी? तिला बोलवती ना जी.
बोलवतो. गोमाप्पाजी, तुम्ही अशी युक्ती करा की माझी सिस्टर तुमच्यावर लग्न करायला फाटकन तयार झाली पाहिजे.
अय्यो, तिला बोलवते ना जी. आम्ही अशी आयडिया करतो, तुला बटाटा वडा बनवतो, इडली सांबार बनवतो आणि मसाला डोसा बनवतो आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी घेऊ घालतो. तेव्हा आमची कचोरी टपोरी कुठे आहे?
आतमध्ये आहे, आंघोळ करते.
आंघोळ तू आम्ही इथे काय करते? आम्ही आतमध्ये जाते जी.
ए, आज जाऊ नको, कानाखाली आवाज करेल ती चालल्या लुंगीवर करत.
अरे शादी जल्दी करायची आहे ना.
म्हणून आधीच हनीमून करायला बघतोय.
अहो आताची लग्न आधी हनीमून करताची. आमच्या सुब्रमण्य लग्न आधी शादी केला, नंतर लग्न केला. त्याला छे महिना झाला नाही तो पोराचा बादशाह केला जी. आणि बादशाच्या वेळेला एवढा मोठा मोठा नारळ समजायला दिला. आमच्या इथे मोठे नारळ असतात. आमच्या बापाचा आमच्या बापानं दुसरी शादी, त्याच्या बाप आईची मोठी नारळाची बाग होती आणि त्या जे मोठे मोठे नारळ घ्यायचे. आमचा बाप दोन हाताने उचलायचा जी, दोन हाताने.
गोमाप्पाजी, काय पण म्हणा, तुमच्याकडच्या बायकांना एकदम गुटगुटीत.
हा जास्वंद जास्वंद तुम्ही आमच्याकडे या की हो, लई मजा आहे की हो आमच्याकडे.
कलिंगड करा नाही तर भोपळा करा, पण घोळ एका लग्नाचा मिटवा.
अहो गोल झाला की गोल मिटेल की हो. आमच्या इथे गोल घुमट आहे जी, गोल घुमट. त्यावरती होल पडला होल, त्यामधून पाणी टापा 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 घालते की हो. आणि साडेतीन समाध्या, दोन समाध्या तीन झाल्या की हो.
तुमच्या इथं गोल घुमट, वरती होल आणि त्याचं पाणी डप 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 खाली पडते.
हा
आतील दोन समाजात तीन झाल्या, कोणाच्या होत्या त्या?
हा. एक माझ्या आजाची की हो आणि एक माझ्या आजीची की हो.
हाय मद्रासी.
अय्यो अय्यो, काय दिसते, किती सुंदर दिसते.
अय्यो, काय दिसत
बघतच राहावंसं वाटतं, बघतच राहावंसं वाटतं.
फक्त बघतच राहणार.
सिस्टर सावध राहा, इकडचा पेरू तिकडे भोपळा होतो.
अरे भोपळा, भोपळ्याची भाजी बाई मला फार आवडते.
अय्यो, आम्ही भोपळ्याचे सामार केव्हा बनवतो. तुम्ही मद्रासला या की हो, आमच्याकडे लय मोठी मोठी बागा आहे जी. आमच्या इथे मोठे मोठे नारळ की हो.
अय्यो गोनपाटजी.
अय्यो, गोना पाटाची नाही, गोमाप्पाजी, गोमाप्पा. My dear दराली
दार्जिलिंग.
दराली, माय दराली, माय दराली, माय कचोरी, माय टपोरी, माय कचोरी टपोरी, कचोरी टपोरी.
सावकाश सावकाश सावकाश.
अय्यो गोमाप्पाजी, किती सुंदर नाचतोस.
जैसे जंगल में नाचे मोर. सिस्टर, तू याच्याशी लवकर लग्न कर.
हा
तिकडे मद्रासला खूप सृष्टी सौंदर्य आहे. तुझी तब्येत एकदम झकास.
आंब्याच्या कलिंगड किंवा कलिंगड.
हा गळ लवकर सर कर, येतो मी.
गोमाप्पाजी, तुमचे पण नारळ मोठे मोठे असतील ना हो?
हो की, आमच्या इथे एक नारळ फोडला की पाणी कच्चा पैसा वाहते की हो. तुम्ही रोज पियत जा, मग तुम्ही आठ दिवसात ललिता बनेल, ललिता.
ललिता. गोमाप्पाजी, तुमचा बंगला असेल ना?
हा? बंगला आहे की हो, दोन मोठे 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 डोंगर आहे.
कुठे कुठे? हम्म?
त्यामध्ये खोल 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 दरी आहे आणि त्यामध्ये आमच्या बंगला असते जी बंगला.
हा? बंगला बंगला किती चांगला.
हो,
मग तुम्ही माझं नाव काय ठेवणार?
मंजुळा, मंगळा.
मंजुळा.
हा हा, बरोबर मंजुळा.
मग तुम्ही म्हणायचं, मंजुळा जीव तुझ्यावरी खुळा झाला खरोखरी, मंजुळा जीव तुझ्यावरी खुळा झाला खरोखरी.
हा. यारपट्टा नारपट्टा गुळगुळा झाला यारपट्टा नारपट्टा गुळगुळा झाला करा. अरे मंजुळा जीव तुझ्यावर गुळा झाला करा.
ए, सोडा.
अरे मंजुळा.
अरे, मी हिचा पहिला नवरा आपला सोमा आहे. असा असता तू माझ्या बायकोला हात लावण्याचा शहाणपणा गेलास.
ए, तू तिच्या नवरा कशा असते जी?
खामोश. दिसली ना, मी बघ हाफ पॅन्ट आणि हाफ शर्ट घातलाय. हाफ पॅन्ट घातले. हा
अरे तू त्या घुमा कशीच घालून आलेला? चपला होत्या ना तुझ्या, बाहेर काढलास की नाही?
का? मग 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 मी शहाणा आहे आहे ना?
मग आत नकोत का त्या आणायला? तेवढा की शाणा.
चल चल, मला आता वेळ नाही जास्त झालं घालायला. चल.
ए ए, तू कसा तिचा नवरा असते जी? आम्ही तिचा नवरा असते जी.
हं?
तिच्या तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे का?
ए मात्र,
नाही ना? मग ती माझीच असते जी. चल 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 कचोरी.
ए मद्राच्या साला स्वतः उपाशी, त्याला तुझ्यासारखी उर्वशी परवडणार आहे. चल चल तू.
ए चल, ए चल बे.
अरे चल ए, ए.
ए कचोरी, ए चल कचोरी, ए.
ए, काय गोंधळ लावलाय रे? हा?
काय घ्यायला सुद्धा येत नाही. हा? विश्रांती. ए, काय लावलंस काय रे? हा? हा?
अरे मी काय पण नाही लावले.
हा?
त्यानं काय लावला? मी लावला हिला, मी लावला.
हा, मग काय?
लाव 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 मंजुळा.
अरे वा मद्राशा, म्हणजे माझ्या पोरीच्या एवढ्या लवकर नाव कसा बदलून टाकलास?
हा हा बजरंग आहे.
हा? मद्राशी आता मार माशिया.
ए, झोप.
अरे ही खिंड तुम्ही दोघं लढवणार आणि दोघं जिंकला तर
होय होय.
डॅडी,
चुप आवडेल तुझी नरडी. या दोघांपैकी तुला एकाला पसंत करावाच लागेल बा.
हा,
आणि नाही पसंत केला तर?
हा, करावंच लागेल.
नाही.
दोघांशी लग्न कर, नाही तर मग
मी एकाच करणार.
आणि मी बी करणार जी.
हं, काय ते करा लवकर.
डॅडी, मानलं तुम्हाला.
हा मग
डॅडी असं आहेत ना तर असे.
हम्म
आजकाल कित्येक पुरुष दोन दोन बायका करतात, मग मी दोन नवरे का करू नये?
मग बरोबर.
मग
च्या बारी मग मी दिवसा
डॅडी, काय करू देऊ का?
अ, नको, तू कसंही कर, काही कर, पण इथून फुट.
ठीक आहे. सोमा, तू कुठे राहिला?
काश्मीर के नंतर
आणि हा मद्रास कन्याकुमारी. डॅडी, हे कसं जमणार?
अ, जमावून घे.
ठीक आहे, मला यावर विचार करावा लागेल.
कर काय तो लवकर कर.
डॅडी, तुम्ही दोन दोन बायका केल्यात ना?
हा हो,
मग?
एक गेली की दुसरी, वन बाय वन.
अच्छा, म्हणजे ह्या दोघातला एक फरारी झाला की मग मी दुसऱ्याचा विचार करायचा.
हो.
तो गाय
नाही नेवर फक्त मी
मग मला ऐकायलाच पाहिजे.
आणि मला बी एकट्यालाच पाहिजे जी.
अशानं मी तुम्हाला दोघांना पण मिळणार नाही जी.
हे मद्राशा, आता तो फुट आणि एखादी मद्रासीन बघ.
ए, काय काय कुठं मागतोय जी? त्याला तो कुठं?
अरे पण हिला कुटवणार कोण?
डॅडी, मी तर चंगच बाय.
हा
आजकाल स्त्री नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून वावरते. खासदार होते, आमदार होते, मग ही पुरुषांची अरेरावी आम्ही का म्हणून सहन करून घ्यायची?
बरोबर.
ते काही मी दोन नवरे करणार म्हणजे करणार. दोन नवरे एक साथ हाजीर हो.
हाजीर हो.
गुड.
मी श्रीराम, तुझं बरोबर.
हा.
एक पुरुष दोन दोन तीन तीन बायका करतात, मग स्त्रीने दोन तरी नवरे का करू नयेत?
बरोबर.
मी तयार आहे.
आम्ही बी तयार आहे.
आलो तर पाच मिनिटात मी मग पुढे आलो. आलो.
पण पहिल्यांदा हनीमून कोणी करायला चालला तेव्हा हा सोमा मधी मधी टर्मरते.
टाळा सोडवा, छाप काटा
अयो
छाप जिंकल त्याला बॅटिंग.
आणि उठा सरे त्याने
फक्त फिल्डिंग.
बरोबर.
आय मग काय बॉलिंग कोण करणार? आमचा श्रीनाथ लय पॉवरफुल बॉलिंग करतो आणि शमी बी लय पॉवरफुल बॉलिंग करतो जी.
हो.
मेल्या आधी बघ.
हा?
म्हणजे तुम्ही दोघेही राजी आहात तर?
हो, आम्ही तयार आहोत.
हो.
गुड.
सुटलो.
मग आत्ताच्या आत्ता कोर्ट मॅरेज.
आत्ताच्या आता
येस, मी कोर्टात जाण्याची तयारी करते. हं?
पण हा शाळा सोम आहे ना, मधी मध्ये टर्मट त्याची.
अरे जाऊ दे रे, द्रौपदीनं पाचांशी लग्न केलं, मग मी कमीत कमी तुम्हा दोघांशी का करू नये?
बराबर.
ओके नाही?
बरोबर.
मग
जाऊ मी, बाय.
बाय बाय.
कोर्टात भेटू.
ए, तुम्ही पण लग्नाची तयारी करा बघा लवकर. हा, मी तोपर्यंत घ्यायला जातो. हा, विश्रांती.
काय
विश्रांती घ्यायला कोणते जाऊया?
जाऊया? दोघांनी याला लग्न करू, मग एक दिवस याला नारळात नाही तर विष पाजून सांबारात टाकून फारच करायचा.
साला गुड आयडिया. त्याला याला काश्मीर मध्ये पाठव आणि अतिरेक्याने याला मारला तर नाही माझा एक दिवस साला मीच बनतो अतिरेकीने याला.
हो. अरे सोमा, अरे तू माझा दोस्त ना रे.
हा,
काय आपण दोस्त बनून जाऊया रे. आता आपण दोघं एकमेकांचे सोबत होणार ना, थोडी तडजोड करून घेऊ.
अय्यो, आम्ही मद्रासी कोणाला दोष बीष नाही मानते. आमची फक्त पैशापुरती दोस्ती, पैशापुरती. समजले?
दोस्त बनून जाऊया रे.
दोष बनते आमच्या.
मला पक्का मद्राशीच आहे. मला याची गुंगी किती जणांची गुंगी वाजवून जाणार ना. मद्रासी आता फुटतोस की काढून नाही जा.
ए, मला पटवतेस काय? तू नऊ इंची काढला तर मी बारा इंची काढून दे.
त्या मारी मद्राशा
त्या मारे, त्या मारी, त्या त्या मारी नऊ इंची नाही बारा इंची.
बाजू आता जातोस की.
आय, त्या मारी मारी. ए.
रीना, कुठे आहेस तू? कुठे आहेस? प्लीज रिक्वेस्ट का रीना रीना करते? कहाँ गई मेरी रीना? ए पाहिलीस? ए मद्राशा पाहिलीस?
नाही नाही नाही.
आईला दोघांनी पण नाही पाहिली. हा बघतो काय?
ए, आपल्या दोघात बघ हा तिसरा तडमडायचा आलाय.
हे कशाला म्हणायला मजा आली अरे तू कशाला मध्ये मध्ये मारते ती? आम्ही दोघं आहो ना ते.
खामोश, तुम्ही कावळे माझ्या कोकिळाचे नाटक का लागले?
चिमणे चिमणे दार उघड, बाहेर थंडी वाजते.
तिला आतमध्ये थंडी वाजत होती म्हणून आम्ही आलो ते.
ए भडवीच्यानो, हा तुम्ही अजून इथंच?
अय्यो
जा, लग्नाची तयारी करा.
अय्यो, लग्नाला घोडा की हो लागतोय घोडा.
अरे घोडा नाही तर रेडा आणा, कोण जाय कोण.
एका घोड्यावर नाही एका रेड्यावर आम्ही दोघं आणि ती तिसरी.
बसणार तरी कसे?
अरे तिला मध्ये घ्या, पण तो फुटा.
अय्यो झालं रे तिथे बाई.
ए तू आता कशाला आलायस? मंगळ का म्हणायला? हे बघ, आज माझा फॉर्टी प्लस ऐश्वर्या बरोबर हनीमून आहे. सकाळी आता माझा आहे, संध्याकाळी माझ्या मुलाचा, आणि उद्या सकाळी माझ्या मुलीचा. झालं, मी चाललो माझ्या हनीमूनला. तू म्हण मंगळाष्टक इथे. चल, राम राम.
डॅडी म्हणाले खरे, पण ह्या वयात हनीमून जमेल की नाही माहित नाही. मलाच जावं लागेल वाटतं. यायला हिना गेली कुठे?
गेली गेली कायला सोडून?
काय काय
अरे बाळा, ती अशी कशी जवळ येईल? ती जवळ असं म्हणावं लागतं.
अश्विनी ये ना, प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, मी तेरा प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला. मी तेरा प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला.
अरे असं म्हणावं लागतं, त्याशिवाय पोरगी पटत नाही.
अरे अश्विनी काय मेल्या पापण्यांवर झोके घेते.
अरे पापणी तुटेल, अरे डोळे फुटतील.
अरे डोळ्यात भरली आहे, अरे काळजात ठसली आहे.
अरे वेड्या, काळीज तुटेल.
अरे ती माझ्या ओठावर असते, जिभेवर असते, गळ्यावर असते, छातीवर असते, पोटावर असते, बेंबीवर असते ती माझ्या.
वास वास लांबव नकोस.
रितेश, रावजी,
हा
हा
अरे काय झालं याला?
दिलचा रोग, डिसीज ऑफ हार्ट.
काय रे रितेश, तू एवढा शिकलेला आणि माझ्यासाठी? रावजा, तू याला घरी नेऊन सोडून ये. एक तर मी प्रेमामुळे करतो हे सगळं, मला तर ह्याची भीतीच वाटते.
का कॉलेजात रूम मध्ये घुसून
अंगावर रॉकेल ओतून.
माझी ती काडी पेटून अरे सिगरेट पेटवी.
अगं आई ग, जा रावजा, तू याला सोडून ये.
चल चल वाच सोडतो.
हा जातो जातो.
काय ना असं प्रेमात पडून वेडे होता तुम्ही. जा बा सावकाश.
राहतो राहतो आता काय.
काय रे रावजी, काय हा वेडेपणा?
हा वेडेपणा नाही, तुझा गाढवपणा आहे बघ.
What nonsense.
Yes, या पूर्वीच कोणाच्या प्रेमात पडली असतीस तर हा कसा प्रेमात पडून मार खाल्ला असतास?
अरे प्रेमात पडणं मला नाही रे आवडत, आणि आता त्याची गरजही नाही, कारण माझे लग्न ठरलंय ऍट अ टाइम दोघांबरोबर.
काय म्हणतेस? काय दोघांबरोबर?
त्या दोघांना मिळून मी एकच लग्नहार घालणार, त्या दोघांनी मिळून मला एकच लग्नहार घालायचा. एक पूर्ण मॅन, एक हाफ मॅन. एकाचं नाव सोमा, एकाचं नाव कोमा.
अगं डॅडीला पसंत आहे?
अरे आहे म्हणजे काय, त्यांनीच तर सांगितलंय बाई कसं पण कर लग्न कर.
अगं पण मी काय म्हणतो, असे दोघे जण एकी बरोबर कोण तयार होतील?
अरे झाले, सांगितलं ना, सोमा आणि कोमा. आणि तुला गंमत माहितीये का, ते दोघंही माझी बाहेर वाट बघत असतील आता.
माझी पिंकी, माझी पिंकी, उद्याचा सूर्य वर वर येत असेल आणि तो साला तुझी.
पिंक्या, ए पिंक्या, ए पिंक्या,
आ? कुठे आहे मी?
अरे काय लावलेच काय हे?
घोळ एका लग्नाचा. तुमच्या सगळ्यांच्या लग्नाचा घोळ झाल्यामुळे सगळे असे पोळ झाले.
याला ना त्या पिंकीशिवाय काय सुचतच नाही.
हम्म सिस्टर, प्रेमात पडल्याशिवाय तुला प्रेमाचा प्रताप कळणार नाही. प्रेमाच्या जावे गावा, तिच्या प्रेमाची कळावे.
हे बघ,
वाळत घालावे, कावळ्याने ते न्यावे.
अरे वाळत घालायला ते काय पापड आहेत का? आणि कावळ्याने उचलून न्यायला ते काय हाड आहे?
प्रीतीच झुळ झुळ पाणी,
घेवा गटारात वाहून.
वाऱ्याची मंजूळ गाणी.
हात हातात मोडूनी.
सिस्टर, अशी आमच्या प्रेमाची थट्टा करू नको. त्या रावजानं त्या नृत्यांगनेला डोळा मारला आणि तिचा खिल्लोना केला,
हम्म.
आणि या रीनाचा या रितेशने खिल्लो ना केला.
आणि बाबांचा खिल्लोना आईनं केला.
पिंटू, अरे पण डॅडी कुठं आहेत? आणि हल्ली ते जरा जास्तच घ्यायला लागलेत. हा हा.
सिस्टर, नवीन पारू मिळाली की दारूशिवाय मजा नाही.
हम्म.
दारू ही पॉवरबाज आहे. दारूशिवाय प्रेमकरण नाही, राजकारण नाही.
काय रे रावजा,
प्रेमाचं प्रकरण गाजवायचं असेल, कलेचं तारुण्य फुलवायचं असेल, म्हणूनच आपले डॅडी फोर्टी प्लस ऐश्वर्या गटवू शकले.
दारू प्या, दारू प्या. अरे तुम्हाला सांगतो, मी सुद्धा माझ्या लाडक्या डोळ्यामध्ये थोडी घेतली होती.
रावजा गप्प बसा रे, नको त्या वेळेला नको ते विषय कसले. डॅडींचं बघ काय ते आधी.
मयुरेश कधी येत होती? काय दुसऱ्या अंकात आहे वाटतं.
पिंटू, आनंदाची बातमी आहे आज, माझं लग्न ठरलंय.
What surprising, what surprising.
Yes.
अरे मग तो तुझा सूर्य वरवर.
सिस्टर कुठे काय करतो बोल ना.
अरे दोघे जण आहेत, दोघे जण.
त्यातील एकाला लवकर पास कर.
दोघांनाही केलंय.
काय म्हणतेस काय?
मग?
हम तीन एक कमरे में बंद हो.
और घंटे बाद जाए. चुप रे. सिस्टर खरं सांग ना ग.
अरे हो हो खरंच. हे बघ, मी त्या दोघांबरोबर ऍट the time लग्न करणार. त्या दोघांनी मिळून मला एकच लग्नाला घालायचा.
आई गं,
हे बघ, ओ गो गो डॅडी डॅडी.
सावकाश सावकाश. बसा बसा बसा.
मोडलं हाड मोडलं.
काय झालं काय?
अरे मी आणि माझी फोर्टी प्लस ऐश्वर्या प्रेमाच्या धुंदीत रंगून गेलो होतो रे. आणि तिचा बेपत्ता झालेला नवरा आला, दांडका घेतला आणि तांदूळ सरता तसा मारून काढला रे. आई गं, सगळीच उतरली. I, I, I गं.
पण डॅडी, तू अचानक आला कसा?
अ, अरे काय माहिती, तीन वर्ष बेपत्ता होता म्हणून मी तिच्यावर सतरा गाजू पाहत होतो रे.
का?
आई ग,
तेव्हा असा रट्टा मिळाला.
I आयो, I,
चला डॅडी तेल लावतो.
I,
पिंट्या, तेल कसलं लावतोस?
I,
हॉस्पिटलमध्ये ने.
अरे हाताचा, पायाचा, डोक्याचा आणि डुंगणाचा एक्सरे काढून घ्या.
चला चला माझे एकुलते एक डॅडी, चला.
मेल्याने तुम्हाला
डॅडी आपलं
चला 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 चला
मला सांगितलं कुणी नको ते उद्योग करायला.
चला पेशंटला फिरव चला.
छान गेला.
आईला सगळे प्रेमात गुरफटले. आता हे डॅडींचं प्रकरण आईला कळलं ना तर ते बघायलाच नको.
अजून तयारी झाली नाही तर काहीतरी आज चाललंय. आयला हिला आता पळ पाहिजे. घरी कोणी नाही आहे, चांगली संधी आहे. बाहेर जातो आणि चादर सांगतो. मीना, तू सोमा कोण आहे तुला समजलं तर त- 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 कापशील. फक्त मी येतो आता.
मीना, मीना, मीना सुनबाई,
को- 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 कोण?
मी संबंध
संबंध म्हणजे?
मेलेल्या माणसाचा भटकणारा अतृप्त आत्मा.
हा, अगं आई ग.
घाबरू नकोस, मी तुला काही करणार नाही.
पण पण हे भटकणारे आत्मा, तू इथं का आलायस?
माझ्या पुतण्या रितेशसाठी.
म्हणजे रितेश तुमचा?
पुतण्या जरी तो माझा पुतण्या असला तरी मी केवळ त्याच्यासाठी तडफडत फडफडत असा अतृप्तपणे भटकत आहे.
माझ्याकडे काय काम आहे मग?
काय काम? हो, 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 हो.
जरा जरा सावकाश असा ना.
आई, आम्हा आत्मांना हळू असता येत नाही. तुला सांगतो, माझा एक मित्र पुढारी होता. तो जिवंतपणी एकदम हळू असायचा, पण तो मरता क्षणी मोठमोठ्याने हसू लागला. का बोल?
मला काय माहीत?
कारण तो प्रत्येक निवडणुकीत पडत होता. तो स्वर्गातील यमराजाची खुर्ची मिळते का तो पाहतो आहे, म्हणून तो मोठमोठ्याने हसत आहे. हो, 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 हो.
काय का?
सुनबाई, मी तर आई नाही बाबा आहे. मग मी तुला ऑर्डर देतो.
हा, मेलात मी इंग्लिश बोलतो.
हा, कारण मी तेव्हा इंग्लिशचा पापड होतो, तेव्हा तुझी सापड उघडण्यासाठी आलो आहे. पण नाही, परंतु नाही, आजच्या आज माझ्या पुतण्या रितेशशी लग्न कर.
पण हे संबंधात मी आधीच दोघांना वचन दिलंय आणि कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे.
No not never. माझ्या पुतण्या रितेशशी लग्न केलं नाहीस तर या क्षणी तुला गळा आवळून
नको नको,
पण नाही परंतु नाही, रितेश लग्न या क्षणी रितेशशी लग्न कर.
मी मी विचार करीन.
विचार करू नकोस. विचार केलास तर विचार डापावतो. तरी या त्रस्त संबंधाला शांत करण्यासाठी आजच्या आज माझ्या पुतण्या रितेशशी लग्न कर.
बाई गो, आता मी काय करू?
अय्यो अय्यो, अजून तयार नाही की हो? आम्ही बाहेर वाट पाहतो की हो.
गोमाप्पाजी, माझ्या डोक्यात ना नुसतं विचारांचं वादळ आहे.
हा,
तो रितेशचा काका आला आणि मला डोस देऊन गेलाय.
अरे डोस तुला देऊन गेला? तो काय डॉक्टर होता काय जी?
हो, डोस म्हणजे औषध नाही काही, डोस म्हणजे तंबी देऊन गेलाय, तंबी.
अरे तंबी, तंबी केवढी होती तंबी? चला तुम्हाला तंबी देते की आम्हाला नाही देते.
अहो, तंबी म्हणजे धमकी देऊन गेलाय मला,
हा, धमकी, धमकी म्हणजे चमकीची बहीण आहे जी.
ऑर्डर देऊन गेलाय. हो,
ऑर्डर, ऑर्डर तर साला आम्हाला देते जी. पापलेट वडा सांबार, एक प्लेट मसाला डोसा, तीन प्लेट इडली सांबार.
अरे ऑर्डर म्हणजे कर म्हणजे करच असं सांगून गेलाय. त्या रितेशची, त्याचा पुतण्या रितेश आहे, त्या रितेशची मी लग्न करावं असं सांगून गेलाय.
कशाला घाबरायचं आहे जी, आम्हाला बनवते काय जी?
गोमाप्पाजी, गप्प का?
हा हा, आम्ही विचार करते जी, विचार.
हा, मी पण आज रात्रीपर्यंत विचार करते.
तू उद्या सकाळी ये.
आम्हाला
अरे जा ना,
हा जाते जाते.
अरे जा ना.
अरे निघते निघते.
श्या! त्या रितेशच्या काकाचा आत्मा कुठे परत मध्ये झाला. काहीतरी विचार करायला हवा. बरे करू.
आम्हाला बनवते काय ती? या दोरीने तिला आता बांधतो आणि सीधा.
यायला आता चादरीत तिला गुंडाळून बांध. चल, अरे आम्हाला बनवतेस काय? हं? चल लवकर. त्याची कशी बाहेरच्या खोलीतच जाऊन हनीमान करू.
अरे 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 सोड दे, अरे सोड दे.
हं?
अय्यो साला एकटाच हात मारायला बघते काय जी?
गोमापा तुझी मस्करी केली होती.
अय्यो मस्करी काय जी?
तर पण तू तिकडे काय करत होतास? हा? जाऊन दे, आपण एकाच वाटेवरचे वाटमारी करणारे. ती आपल्याला उल्लू बनवते बघ. हा, तेव्हा ह्या दोरीने तिचे पाय बांध, मी या चादरीत तिला गुंडाळतो.
हा
चल
चल चला चला.
ए, चल चल लवकर. हा, मला कशी करते काय?
अरे काय घुसवायचे ना मी.
चल चल चल.
चालू
ए! काय पावाला ठाऊक आहे? तमाम आहे. मला पाहून तमाम छोकरी लोक पागल होतात. मी पूर्ण मॅन म्हणून छान पोलिसांनी मला नुकताच तुरुंगातून सोडलंय.
तुझं नाव काय रे?
दुर्योधन, सोडा हे बोचका, सोडा, नाहीतर या गदेने तुमचा मेंदू बाहेर काढेल.
हा, तू तू तर माझी मेवणी मेवणी.
हं? अरे हे दोघं काय कमी होते काय? तर हा तिसरा आलाय तळमळायला मध्ये.